Everyone, welcome back to my channel. कशा आहेत सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असताल आणि मीही मस्त मजेत आहे. तर सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि तुम्हाला एक छान असा व्ह्यू दाखवतो. तुम्ही बघू शकता, इकडे गेले की सावली आणि इकडे गेले की ऊन. तर छान असं सूर्याचं तुम्हाला सूर्यदेवाचं दर्शन करू घालते. बघा किती मस्त दिसतंय, झाडांच्या मधून सू येत आहेत ते बाहेर. चला दाखव. तर बघू शकता, निसर्ग म्हणलं ना की वेगवेगळे चमत्कार आपल्याला बघायला मिळतात. आणि आज साडेआठच वाजलेले आहेत, पण एवढं ऊन नाही आज, नाहीतर लगेच उन्हाचा पारा हा चढायला लागतो. आणि खूप छान वाटतं असं काहीतरी बघितलं ना नाही निसर्गाचं, तर मन एकदम दिवसभर प्रसन्न राहतं. आणि इकडं आज कपडे वगैरे धुवून झालेले आहे, बेडशीट मी धुतलेली आहे आणि तो डाग काय जात नाही आहे. सोहमनं आमच्या कलर सांडलेला आहे. क कुशन कवर पण धुतलेले आहेत आणि इतर कपडेही धुवून झाले. तो तर सोहम गेला स्कूलला आणि थोडंसं सकाळी चपात्या आणि भाजी, थोडं सकाळी मेथीची भाजी आणि चपात्या डब्यांपुरत्या गेले म्हणजे केलत्या. आता रिटर्न स्वयंपाक करायचा आहे. सकाळी खूप गडबड असते आणि सगळ्यांना डॉट साडेसातला घराच्या बाहेर निघायचं असतं, म्हणून तीन डब्बे पटापट सकाळी करावे लागतात. आणि आता लागायचं आहे स्वयंपाकाला. आणि हो, मला अशा कमेंट येतात की पत्र्याच्या घरामध्ये उन्हाळ्यामध्ये तुम्हाला खूप त्रास होत असेल का? हो, भयानक त्रास होतो, पण काही आम्ही ट्रिक आणि टीप यूज करतो ज्याच्याने की थोडासा थंडावा जाणवतो. आता इथे बघू शकता तुम्ही, खालच्या बाजूला ना ऑइल पेंट मारलेला आहे. ते थंड ऑइल पेंट असतं, जिथं की ऊन लागलं तरी तिकडं ट्रान्स ट्रान्सलेट होत नाही. त्याचा फुल व्हिडिओ मी नक्कीच चॅनलवर टाकणार आहे दोन तीन दिवसात, नक्की वॉच करा. आणि आज तुम्हाला मी दाखवणार आहे पत्र्याच्या घरातलं माझं डेली रुटीन. तर चला तर मग सुरुवात करूया. मध्ये सगळ्यात आधी येतं माझं कपडे वगैरे धुतलेले आहेत, घर वगैरे सगळे हे केलेलं आहे, झाडून वगैरे घेतलेलं आहे तिन्ही रूम. आणि छान अशी आता अगरबत्तीही लावली, स्मरण करूनही झालेलं आहे स्वामी. कुशन कवर वगैरे बेडचे मी काढले होते आज. आणि आता करूया स्वयंपाकाला सुरुवात. सकाळी डब्यासाठी एक कम से कम मला सकाळी दहा बारा चपात्या टाकाव्याच लागतात, तर मी जास्त पीठ मळते. आता त्याच्यात थोडंसं पीठ अजून मळायचं आहे. दूध वगैरे गरम करून घेतले आणि सकाळी मेथीची भाजी केली, आता थोडीशी शिल्लक आहे पण <laughs> करावंच लागणार. आता एवढी काय सगळ्यांना बस नाही होणार आहे. तर पीठ मळून घेते. आता एवढं तर आहे मळलेलं, पण एवढ्या चपात्या सगळ्यांसाठी बस नाही होणार आहे, त्याकरता पीठ थोडंसं जास्त मळावंच लागतं. इकडे आज मी करणार आहे वांग्याची भाजी, तर त्याकरता वांगे बारीक कापून घेतलेले आहे. सोहम वांगे खात नाही आणि लहान मुलांचे फेवरेट बटाटे, तर बटाट्याचे मी काप करून घेतलेले आहे आणि ह्याला ना तळून घेणार आहे, डीप फ्राय करणार आहे. वांग्याची भाजी सगळ्यांकरता थोडा वांग्याची भाजीचा रसा आणि बटाटा तो खातो, नाहीतर मग अजिबातच जेवण नाही करणार. करते लालसर असं तळून घेते आणि थोडंसं मीठ, चाट मसाला किंवा तिखट लावलं ना तो मस्त आवडीनं खातो आणि वांग्याच्या भाजीचा रस्साही खाईल. मग इकडे हे बटाट्याचे काप ना छान असे फ्राय करून झाले, बघू शकता तुम्ही. आणि आता याच्यामध्ये थोडंसं मीठ वगैरे घालून घेते. आज सोहमची शाळा तशी पण आज साडेबारा वाजता सुटणार आहे. थोडंसं लाल मिरची पावडर, चाट मसाला, थोडासा उगं भुरभुरला त्याला आवडतो. मी सारखं असं काय फ्राय करत नाही, पण आता कधीतरी ठीक आहे, त्याला वांग्याची भाजी आवडत नाही त्याकरता हे ऑप्शन. <laughs> आणि आता वांग्याची भाजी घेऊ. भाजीची अर्धी फोडणी झालेली आहे. मी संपूर्ण स्वयंपाक करते आणि मग तुम्हाला भेटते. स्वयंपाक आवरलेला आहे आणि किचन बघा एकदम क्लीन केलेलं आहे. मी फक्त झाडायचं वगैरे रा-, राहिलेलं आहे. तर दाखवते तुम्हाला जेवायला आज काय काय केलं आहे. सकाळी मी म्हणल्याप्रमाणे मेथीची भाजी, इकडं काप बटाट्याचे आणि इकडे केलेली आहे वांग्याची भाजी. फक्त ह्याच्यावरती छान असा कोथिंबीर टाकायची राहिली होती, मी म्हणलं ते तुमच्यावर शेअर करत टाकावी. तर छान अशी आता कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता चला मग बाकीचे कामं उरकूया. तर आता एवढे सगळे भांडे पडलेले आहेत, त्याच्या आधी पूर्ण घर पुसून वगैरे घ्यायचं आहे. दर चार पाच दिवसाला मी हे करतच असते, पण आज तू म्हणलं की तुमच्यावर पण शेअर करावं. अशी खूप घाण व्हायला लागतात कधी कधी, तर आपण रोज एक तरी त्याच्यावर जर हात फिरवला तर मग ते क्लीनही दिसतात आणि आपल्यालाही कधी असं गडबडीच्या टायमाला चिडचिड नाही होत. तर अगदी साधं पाणी घेतलेलं आहे मी आणि जी आपला स्पंज असतो त्याचा वापर इथं करत आहे मी, कारण हे हा कसं ह्याच्याने स्क्रॅच पण नाही पडणार आणि थोडंसं आरशा बघू शकता तुम्ही लगेच लगे मिरर किती क्लीन निघतो. असं न्यूजपेपरचा वापर केला ना क्लीन झालेला आहे. याच्यातून मी तुमच्याशी बोलूही शकते, तर एवढं छान ट्रान्सपरंट दिसत आहे. तसंच आता आतलाही करूया. तर दोन कपाट आहेत घरामध्ये, कारण छान आता हे पण आपलं एक काम मस्त व्यवस्थित झालेलं आहे. आता घर झाडायचं आहे आणि पुसायचं आहे आणि भांडे घासून सोहमला शाळेत आणायला जायचं आहे. करून घेऊया.
झाडून तर झालेला आहे, आता फक्त पोछा मारायचा बाकी आहे, तो मारून घेते मी. तर तिन्ही घरांना पोछा मारायचा आहे, पोछा मारते आणि मग पुढं ब्लॉग कंटिन्यू करते. तर सगळ्या घरात पोछा मारून झालेला आहे, आता फक्त भांडे घासायचे आहेत. त्यापूर्वी एक काम करायचं आहे मला, ते आधी करते. ते काम आहे झाडांना पाणी देणं, कारण उन्हाळ्यामुळं लवकर सुकतायत झाडं आणि बाटल्यांमधले पाणी आता लवकर लवकर संपायला लागलेलं आहे. आणि ह्याला मी आळा बनवला. त्या फांदीला तिथे ना बदाम पण लागलेला आहे, हो का, दिसतं का बघा, एक जोड बदामाचा मस्त लागलेला आहे. आणि इकडं पण ह्याला झाडांना आवळ्याच्या झाडाला पण पालवी फुटायला लागलेली आहे आणि आपल्या ह्याच्या पण फुटायला लागली आहे, काय म्हणता येईल, सीताफळाचा आंबाला काय अजून मोहर आलेला नाही आहे, तो काय अजून बहरलेला नाही आहे, पण अशोकाचं झाड सुकत जात आहे सगळं, तर हळूहळू रिकवर होईल. आणि अशी छान अशी हिरवळ आहे बघू शकता. आणि इकडे जांभळाची झाडं आलेली आहेत, तर हे पान काढून टाकते कारण वाळून गेलेलं पान एनर्जी पितं झाडांची. आणि ह्याला लवकरच मला खाली लावायचं आहे, कारण ते जास्त जर वाढले तर मला खाली लावता नाही येणार आहे. आणि छान असं मोगऱ्याचं पण पानं फुटायला लागलेले आहेत. बाटलीतलं पाणी लगेच संपते उन्हामुळे. आता भांडे घासूया. भांडी घासणं हा सगळ्यात मोठा टास्क आहे, भांडे आणि धुणं. तर मी एवढे सगळे क्लीन करते आणि मग तुम्हाला भेटते. तर भांडे घासणं झालेले आहेत आणि संपूर्ण घर एकदम छान क्लीन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता वाजतायत अकरा पासून कामाला लागलेली, अकरा वाजेपर्यंत सगळं काम संपलेलं आहे. तर माझा जो सकाळपासूनचा ते म्हणजे पहाटेपासूनचा म्हणता नाही येणार, मॉर्निंग रुटीन जो आहे तो मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. कधीतरी पहाटे कधी उठते तेव्हाचाही तुमच्याबरोबर शेअर करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तोवर तुम्ही तुमची काळजी घ्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.